हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कालचा जो दिवस होता तो एकदम माझ्यासाठी सॅड गेला आणि थोडा म्हणजे असं मनात काहीतरी असं माहीत नाही काहीतरी वाईट होणार आहे असं काहीतरी मला वाटत होतं. असं काहीतरी चिंता, असं मनात काहीतरी असं गुदगुद चालू होतं माझ्या की काय झालं असेल, सगळं काही ठीक असेल का, बाबा ठीक असेल, बहीण ठीक, ह्या सगळ्या गोष्टी काल उठत होत्या आणि खूप म्हणजे असं मनातून उदास वाटत होतं. माहीत नाही काल कोणतं कारण होतं पण खूप जास्त. तर मी वाजले होते चार, थोडी अर्धा तास झोप घेतली, नंतर जायचं होतं मला बाहेर. तर मी बाहेर जाऊन काहीतरी आणणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी बाहेर गेलते आणि बाहेरून आणला आहे मी आज मिक्सर, जे आहे टू इन वन. म्हणजे बघा त्यामध्ये ज्यूसर पण आहे आणि मिक्सर पण आहे. मिक्सर आहे त्यामध्ये एक छोटा आहे जो आपण नेहमी असं काही, हा जो मोठा आहे तो आपण काही काढायसाठी असं काही, आणि हे जे छोटा आहे चटणी वगैरे काढायसाठी जे आपल्याला माहीतच असतं. त्यानंतर सोबत आलं होतं त्याच्या, जे मला पण छान वाटलं, जे छोटंसं मस्त असं ज्यूसर होतं एकदम छान. जेव्हा आपण रोज डेली ज्यूस करतो आणि सकाळी तर मी माझे हे चालू असते योगा वगैरे, तर मी सकाळी ज्यूस पिते, तर त्यामुळे ते चांगलं होतं. त्यासोबत ते छोटा ग्लास पण मिळाला ज्याने आपण ज्यूस वगैरे पिऊ शकतो. आणि कलर थोडा हे होता पण चला असं छान होता, कारण दोन्ही पण त्यामध्ये सोबत होतो आणि त्याची गॅरंटीसुद्धा चांगली होती, म्हणूनच तो घेतला. आणि जास्त दिवस तो चालणार तर बघू आता नेमकं चालतो किती तेच नाही माहीत, आपलीच गॅरंटी नाही तर त्याची दूरच राहिली. मग संध्याकाळी वाजले होते मला बाहेरून आल्यावर चार पाच सहा. नंतर बनवत होते मी स्वयंपाक. तर स्वयंपाक काय बनवायचा, तर झटपट काहीतरी बनवायचं होतं, तर नाश्ता बनवला आणि तो नाश्ता कसा आणि किती छान बनला, हे खूप छान आणि खूप टेस्टी बनला होता. तर बघा मी तर हे नाही सांगितलं यामध्ये आणि रेसिपीसुद्धा नाही सांगितलेली आहे, तर ते पूर्ण रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर मी रेसिपीचा एक ब्लॉग टाकलेला आहे, त्याच्यात जाऊन तुम्ही पाहू शकता. छान आहे, झटकापट किती टेस्टी आणि एकदम खूप असा सगळेजण म्हणजे छोटे आपल्या घरी मुलं या प्रत्येकजण खाऊ शकते आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी आहे. तर नक्की तुम्ही बघू शकता तो ब्लॉग, तो व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यात जाऊन तुम्ही नक्की चेक करा स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बघा किती छान बनला होता. मी थोडंसंच बनवला होता, जास्त तर बनवले नाही, मोजून पाच ते सहा बनवले असेल, जास्त नाही बनवले. तर हे कशापासून बनले आणि यात मी काय टाकलं हे नक्की बघा. आणि एकदम चटपटीत असं कसं बनलं आणि फक्त दहा मिनटात, जास्त वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनटात बनून जाते आणि टेस्टी पण आहे आणि बनवायला पण एकदम सोपं आहे. तर नक्की जाऊन चेक करा. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठली, सकाळचे वाजले होते सहा, सहा वाजता उठली, एक तास केलं होतं मी एक्सरसाइज आणि त्यानंतर थकली होती खूप जास्त, पाय दुखत होते आणि त्रासही होत होता.
तरीही करावं लागते. त्यानंतर मग मी केलं होतं गरम पाणी, जे मी टाकलं आहे की हे गरम पाणी मी कसं बनवते, काय बनवते, तर तोही ब्लॉग तुम्ही जाऊन चेक करू शकता. नसेल माहीत तर नक्की सांगते. त्यामध्ये लिंबू असते, शहद असते, जिरा आणि ओवा असते, उकडलेलं पाणी असते आणि प्यायलासुद्धा एकदम छान टेस्ट असते याची आणि खूप छान असते. त्यानंतर मी आणलं आले होतं माझं पार्सल मिशोचं. तर मिशोचं पार्सलमध्ये होते छानपैकी कानातले, कानातले एकदम मस्त होते आणि एकदम कमी ह्याच्यात होते. तर ते बोलवले होते मिशोवरून एकशे तीस रुपयाला. तर बघा आजचा दिवस कालचा तर खूप सॅड गेला, पण आजचा दिवस चांगला जाईन अशी मी हे करते की माझा मूड छान राहील आणि तुमचंसुद्धा छान राहील. हसत राहा, खेळत राहा आणि नेहमी स्वीटी स्वीटी ब्लॉग बघत राहा. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर नक्की करा. आणि बघते मी ते कानातले घालून, कारण त्यामध्ये कसे तीन ते चार कलर आहे म्हणून ते कोणत्याही ड्रेसवर मॅच होऊन जाते आणि दिसायला पण खूप छान दिसत होते. आणि एकशे तीस रुपयामध्ये तर खूप परवडले आणि हे मिशोवर तुम्हाला मिळून जाईल, तर नक्की तुम्ही बोलू शकता. आणि मी पण तेच म्हणत आहे, सकाळी उठल्यावर मला खुशी झाली की छान दिसत होते ते कानातले. <laughs> माहीत नाही मी एक ते दोन तीन ड्रेसवर तर आरामात ते मॅच होऊन जाते आणि दिसायला एकदम मस्तसुद्धा दिसते. आपसोबत डब्बासुद्धा आला, पण तो तुटलेला होता, पण असं कानातले महत्त्वाचे होते. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत.